शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीची तक्रार आपण कशा प्रकारे नोंदवू शकतो. तर हे क्रॉप इन्शुरन्स नावाचे ॲप आहे. हे ॲप आपण प्ले स्टोअरमधून डाउनलोड करायचे आहे क्रॉप इन्शुरन्स ॲप नावाने. हे ॲप डाउनलोड केल्यानंतर कंटिन्यू ॲज गेस्ट हा पर्याय निवडायचा आहे. त्याच्यानंतर तिसरी स्टेप आहे क्रॉप लॉस किंवा पीक नुकसान हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर क्रॉप लॉस इंटिमेशन, पीक नुकसानीची पूर्वसूचना हा पर्याय निवडावा. त्याच्यानंतर आपला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे आणि त्या मोबाईल क्रमांकावर त्यानंतर आलेला OTP आपल्याला सादर करायचा आहे. त्याच्यासोबत हंगाम खरीप वर्ष 2024 आणि योजना आणि राज्य निवडायचं. त्याच्यानंतर नोंदणीचा स्रोत CSA निवडायचा आणि आपल्याकडे पॉलिसी नंबर आहे का, जर आपल्याकडे पॉलिसी नंबर असेल तर यासमोरील रेडिओ बटन क्लिक करायचं आहे आणि विमा पावती क्रमांक टाकायचा आणि डन करायचं. पुढे विमा पावती क्रमांकावरती टिक करायचं. पुढे पॉलिसी नंबर तपशील दिसेल. तो पॉलिसी नंबर ज्या गट क्रमांकामधील पिकाची तक्रार करायची आहे तो अर्ज निवडायचा. प्रत्येक गटाकरता स्वतंत्र तक्रार करावी. जर आपल्या वेगवेगळे जर गट असतील आणि वेगवेगळ्या गटातून जर आपण क्रॉप इन्शुरन्स जर घेतलेला असेल, पॉलिसी जर काढली असेल तर आपण त्या त्या गटानुसार वेगवेगळ्या गटानुसार तक्रार करावी. त्यानंतर घटनेचा प्रकार आपल्याला निवडायचा आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे घटनेचे प्रकार आहेत, जसे की एक्सेस रेनफॉल किंवा इंडोएशन निवडावं. घटनेचा दिनांक, ज्या दिवशी पावसाचे नुकसान झाले आहे तो दिनांक टाकायचा. पीक वाढीचा टप्पा जसे की स्टँडिंग क्रॉप आहे आणि नुकसानीची टक्केवारी टाकायची. Crop insurance, Ministry of Agriculture and Farmers Welfare, continue without log in ह्याच्यावर क्लिक करायचे. त्यानंतर बाधित पिकाचा फोटो टाकायचा आणि सबमिट किंवा सादर करा हा प्रकार निवडायचा. त्यानंतरची स्टेप आहे आपली तक्रार यशस्वीरित्या दाखल होईल आणि एक डिटेल्स मिळेल तो जो आपल्याला डॉकेट ID नावाने आपण त्या जाणतो तो तो डॉकेट ID आपल्याला जपून ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला भविष्यात त्याची गरज पडणार आहे. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपण अतिवृष्टी झालेल्या आपल्या पिकाचे नुकसानीची तक्रार नोंदवू शकता. अधिक माहितीसाठी आमचे केशरनंदन ॲग्रो हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहिजे असेल तर कमेंट सेक्शनमध्ये कुठला व्हिडिओ आपल्याला पाहिजे ते कमेंट करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आम्ही असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन येऊ. धन्यवाद.